मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आजचा व्हिडिओ मी तुम्हाला सायबर फ्रॉडबद्दल थोडंसं जागरूक करण्यासाठी बनवणार आहे. बघा, बऱ्याचशा वेळेस आपल्याला बँकेतून फोन येतो कुणा किंवा कुठल्या तरी कंपनीतून फोन येतो किंवा कुठंतरी आपण आपला डेटा आजकाल जो आहे तो एकदम कोणाकडेही पोचलेला आहे. आपल्याकडे बँक अकाउंट असतं किंवा त्या बँकेतून म्हणा किंवा कुठूनही आपल्या जे सोशल मीडिया थ्रू आपण ज्या ज्या ठिकाणी लॉग इन करतो, ज्या ज्या ठिकाणी मोबाईल नंबर देतो, तर या ठिकाणाहून हे जे फ्रॉडर्स आहेत हे आपला नंबर घेतात, थोडंसं ॲनालिसिस करतात, ट्रॅकिंग करतात, आपलं अकाउंट कुठल्या बँकेत असावं वगैरे वगैरे. आणि याच्यातून तुम्हाला एक फोन करू शकतात किंवा फोन लावतात आणि म्हणतात मी या या बँकेतून बोलत आहे किंवा या बँकेचा तुमचं KYC करायचं आहे, KYC update करायचं आहे, तुम्ही या नंबरवरती तुम्ही आत्ताची आत्ता आजची आज तुम्हाला KYC करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं तुम्हाला एक थोडंसं काय केलं जातं, त्याच्यात ओढल्या जातं. काही जागरूक लोकं आहेत ते याच्यातून नक्कीच बाजूला पडतात, परंतु काही लोकांना खरं वाटतं की अरे वा, बँकेतून म्हणजे फोन आला आहे, मग आपल्याला काहीतरी अडचण असेल म्हणून त्यांनी आपल्याला गरजेपोटी फोन केला आहे. अशा पद्धतीने आपण त्याच्यात अडकण्याची शक्यता असते. आणि त्यामध्ये आपण जर असं काही फोन आला आणि जर आपण OTP आपण सांगितला किंवा काही आपला आधारचा नंबर सांगितला किंवा आपण त्यांना आपलं काहीही डिटेल सांगितले, तर त्या केसमध्ये आपल्या बँकेचं अकाउंट रिकामं होऊ शकतं, असं होऊ शकतं. तर त्यासाठी आपण जेव्हाही असं शक्यतो आपल्याला वेळोवेळी बँक मॅसेज पाठवते, वेळोवेळी आपल्याला असं काही जागरूक करण्याचा प्रयत्न करत असते की आम्ही कुठलाही फोन करत नाहीत, आमचे कुठलेही प्रतिनिधी फोन करणार नाहीत किंवा KYC करण्यासाठी असं काही विचारणार नाहीत. तर त्यामुळं बँक ह्याची जबाबदारी नंतर घेऊ शकत नाही किंवा घेतही नाही. तर त्यासाठी आपण स्वतःच आपलं जे बँकेचं अकाउंट असेल किंवा जे काही आपले डिटेल्स असतील ते अशा वेळेस कोणालाही सांगता कामा नये. बरेचसे फ्रॉड्स वाढलेले आहेत, बरेचसे जे बँकेतून पैसे काढणे असतील किंवा बँकेमधून काही तुमच्या अकाउंटवर लोन घेणे असेल, अशा पद्धतीसुद्धा फ्रॉड्स वाढलेले आहेत. त्यामुळं आपण शक्यतो या गोष्टीपासून जागरूक राहणंच गरजेचं आहे. याच्यासाठी बँक तर जबाबदार राहणार नाही, परंतु आपल्या बऱ्याचशा वेळेस आपण स्वतःहून जेव्हा अशा गोष्टीचा फेस करतो त्यावेळेस मे बी आपल्याला त्याच्यात लक्षात येतं, परंतु आपल्या फॅमिली असते, त्यांचंही अकाउंट असतं, आपलं घरचे असतात किंवा आईवडील असतात किंवा आपले मिसेस असते किंवा आपण कोणीतरी आपल्यापैकी कोणाचं तरी घरातलं अकाउंट असतं, त्याला असा फोन येऊ शकतो. आणि त्यावेळेस हे जे फ्रॉडर आहेत हे अशा लोकांना ओळखून ट्रॅक करून मग वारंवार फोन करून त्याच्यातून जाणून देतात की मी बँकेतूनच बोलतो आहे आणि आपण त्याच्यात फसू शकतो. याच्यामध्ये तुमचे बँकेचे अकाउंट रिकामे होऊ शकतात किंवा असे बरेचसे घटना घडत आहेत आणि त्यासाठी आपलं सेक्युरिटी आपल्या अकाउंटची असेल किंवा आपले ATM कार्डची असेल किंवा आपल्या पिनची असेल, आपल्या फोनपेची असेल, आपल्या कुठल्याही ट्रान्झॅक्शनची असेल, ही सिक्युरिटी ठेवणं आपलं कर्तव्य आहे किंवा आपली गरज आहे किंवा आपली ती जबाबदारी आहे. तर हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे की आपण याच्यामध्ये थोडंसं जागरूक व्हावं आणि आपल्या जे काही फ्रॉड होणार आहे त्याच्यापासून आपण थोडंसं वाचावं. हाच होता. Thank you.